नमस्कार. स्पर्धा परीक्षेतील रिझनिंग, ज्याला आपण बुद्धिमापन चाचणी म्हणतो, हा फार महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. या विषयाशिवाय स्पर्धा परीक्षेचा कोणताच रिझल्ट नाही आहे. म्हणजे आजच्या तारखेला तुम्हाला चपराशी जरी बनायचं असेल किंवा जिल्ह्याचा कलेक्टर जरी बनायचं असेल तर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी हे दोन विषयाची तयारी करणं फार गरजेचं आहे. आणि त्यातला रिझनिंग जो विषय आहे, ठीक आहे, ओके, हा फार सोपा विषय आहे. ठीक आहे, ओके, फक्त डोक्याचा वापर करायचा, बाकी यासाठी फॉर्म्युला पाहिजे नाही, तुमचं बॅकग्राऊंड मॅथचं पाहिजे नाही, काहीच नाही पाहिजे. ठीक आहे, कोणताही ॲट एनी स्ट्रीम, ठीक आहे, ओके, आर्ट असो, कॉमर्स असो, सायन्स असो, कोणताही विद्यार्थी रिझनिंग सोडू शकतो. फक्त बुद्धीचा वापर करायचा, विचार चांगल्या प्रकारे करायचा, लॉजिक चांगलं ठेवायचं. मग त्यातलं पहिलं आहे तो वर्बल रिझनिंग. ठीक आहे, ओके. आता रिझनिंग दोन प्रकारचं असते, एक असते वर्बल रिझनिंग आणि दुसरं असते नॉन वर्बल रिझनिंग. ठीक आहे, ओके, ज्याला आपण शाब्दिक अशाब्दिक असं म्हणू आपण. ठीक आहे, ओके. मग त्यातलं पाहतो आपण वर्बल रिझनिंग. वर्बल रिझनिंगमधला पहिला टॉपिक पाहतोय सांकेतिक भाषा, ज्याला आपण कोडेड लँग्वेज म्हणतो. कोणते लँग्वेज? कोडेड. मग आता कोड देऊन आपल्याला त्याला डिकोड करायचं आहे. कोड दिलं त्याला डिकोड करायचं. बघा कशा प्रकारे प्रश्न असतात. ठीक आहे, बघा त्यातला प्रकार पहिला आपण पाहतोय. प्रकार पहिला बघा काय म्हटलं, क्वेश्चन कशा प्रकारे असतो. एका सांकेतिक प्रणालीनुसार in a certain language code, इंग्लिशमध्ये नोक दे क्रा. ठीक आहे, ओके, एक थोडं मोठं करतो, बघा लक्षात घ्या, तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, ओके, चला पहा. ठीक आहे, ओके, एका सांकेतिक प्रणालीनुसार नोक डे क्रा म्हणजेच bring me fruits. Okay, क्रा मु सिंक म्हणजेच फ्रुट्स आर फ्रेश. आता तुम्ही म्हणाल सर हे कोणती भाषा तुम्ही वापरत आहेत? हो, त्यालाच म्हणतात कोड लँग्वेज. ठीक आहे, ओके, हे कोड आहेत आणि त्याला हे डिकोड केलं आहे. ठीक आहे, ओके, पा सिंक क्रा याचा अर्थ होतो eat fresh fruits. नोक पिक पा म्हणजेच ब्रिंग अँड ईट. ठीक आहे, ओके ओके. तर याच सांकेतिक भाषेत प्रत्येक शब्दासाठी कोणता संकेत वापरला आहे ते ओळखा. मग प्रत्येक शब्दासाठी मग आता प्रश्न विचारतात तुम्हाला, बघा लक्षात घ्या कशा प्रकारे प्रश्न विचारतात. पहिला प्रश्न राहील तुम्हाला की ब्रिंगसाठी कोणता शब्द वापरला आहे. ठीक आहे, ओके, ब्रिंगसाठी कोणता संकेत. ठीक आहे, ओके. मग आता ब्रिंग हा जो आहे याला डिकोड करू आपण. ब्रिंगला काय वापरलं तर बघू आपण. ही एक लाईन आहे शब्दांची, हे एक वाक्य आहे, हे एक वाक्य आहे. या चारही वाक्यांमध्ये ब्रिंग कुठे कुठे आहेत. ठीक आहे, ओके, इथे ब्रिंग आहेत, इथे ब्रिंग आहे, म्हणजे दोन्ही ठिकाणी ब्रिंग कसं आहेत मित्रांनो, कॉमन आहेत. दोन्ही ठिकाणी ब्रिंग कॉमन आहे, इथला ब्रिंग कटला, इथला ब्रिंग कटला. आता दोन्ही ठिकाणी ब्रिंग कॉमन आहेत, मग याची जी कोड लँग्वेज आहेत, कोड लाईन जी आहेत, या दोन्ही यातला कोड कसा राहील, कॉमन राहील. मग या दोन्ही लाईनमध्ये कोण कॉमन आहेत, नोक दे क्रा, नोक पिक पाक. ऑब्विसली सर नोक कॉमन आहेत. ठीक आहे, ओके, येस, म्हणजेच ब्रिंग इक्वल्स टू काय, नोक. ब्रिंगचा डिकोड झाला, ब्रिंगला डिकोड केलं नोक. ठीक आहे, ओके. त्यानंतर आता बघा लक्षात घ्या, राहिलं काय, मी फ्रुट्स. बघा लक्षात घ्या, मी इथे मी आहेत, अजून कुठे मी आहेत का? मी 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 कुठेच मी नाही आहे, म्हणजेच मीचा जो कोड आहे हा एकच असेल. डे क्रा, इथे आहे का डे क्रा, क्रा आहे.
म्हणजेच डे नाही आहे. कुठे पुन्हा डे आहे का? नाही. डी एकाच ठिकाणी आहेत, डे एकाच ठिकाणी आहे, मी पण एकाच ठिकाणी आहे. याचा अर्थ मित्रांनो मी इक्वल्स टू काय? डे, DE. ठीक आहे, ओके. मे पण कटला, डे पण कटला. ऑब्विसली फ्रुट्स इक्वल्स टू काय येईल? क्रा. तरी चेक करू आपण, इथे फ्रुट्स आहे, इथे फ्रुट्स आहे, इथे फ्रुट्स आहे, तीन ठिकाणी फ्रुट्स आहे. क्रा क्रा क्रा, यस, तिन्ही ठिकाणी क्रा दिसत आहेत. म्हणजेच आमचं फ्रुट्स इक्वल्स टू काय? क्रा, CRA, क्रा. ठीक आहे, ओके, झालं. फ्रुट्स इक्वल्स टू क्रा. ठीक आहे, ओके. फ्रुट्स कटलं, क्रा कटलं, इथलं पण फ्रुट्स कटलं. ठीक आहे, ओके. आता राहिलं काय? आर. ठीक आहे, ओके, फ्रुट्स आर. ठीक आहे, ओके. आता राहिलं काय? आर. मग राहिलं काय? मूव आणि सिंक. ठीक आहे, ओके. इथे मूव आहे. आता आर कुठे कुठे पाहू. इथे आर आहेत, इथे आर आहे का? नाही आहे. इथे आर आहे का? नाही आहे. म्हणजे आर एकाच ठिकाणी आहेत. मग मूव सिंक, सिंक इथे पण आहे, इथे पण आहे, म्हणजे सिंक दोन ठिकाणी आहे परंतु मूव एकाच ठिकाणी आहेत. म्हणजेच ठीक आहे, ओके, आर इक्वल्स टू काय? Move. R equals to move. ठीक आहे, ओके. आर बरोबर मूव. आर ला झालं मूव, आर ला डिकोड केलं मूव. आता आर पण कटला, मूव पण कटला, म्हणजेच फ्रेश राहिला. फ्रेश इक्वल्स टू सिंक. इथे पण फ्रेश आहे, इथे पण फ्रेश आहे, इथे सिंक आहे, इथे सिंक आहे. ओके, म्हणजेच fresh equals to काय मित्रांनो? Sink. Fresh equals to sink झालं. फ्रेश कटला, सिंक कटला, फ्रेश कटला, सिंक कटला. ठीक आहे, ओके. राहिलं आता क्रा पण कटलेला आहे, क्रा कटलेला आहे. ठीक आहे, ओके. आणि फ्रुट्स पण कटले आहेत. आता राहिलं काय? पा, आणि इथे राहिला इट. बाकी दोन कटले, दोन कटलेच आहे. म्हणजेच it equals to काय? पा. ठीक आहे, ओके. It equals to पा. इट पण कटला, पा पण कटला. ठीक आहे, इट कटला, पा कटला. आता राहिलं काय? पीक आणि अँड. म्हणजे ऑब्विसली सर अँड चा अर्थ होतो काय? अँडचा अर्थ पीक, PIC. फारच सोपा आहे मित्रांनो. याला म्हणतात कोडेड लँग्वेज, सांकेतिक भाषा. समजलं असेल मित्रांनो? ठीक आहे, ओके. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण, ठीक आहे, ओके, याचा प्रकार दुसरा पाहणार आहोत. थोडीशी पुन्हा लेवल वाढणार आहे. हे सोपं होतं मित्रांनो. ओके, तुम्हाला समजलं असेल रिझनिंग. ठीक आहे, ओके. भरपूर जणांचा आग्रह होता, इच्छा होती, सर गणित तुम्ही घेतायत, सर रिझनिंग पण घ्या, सर अर्थशास्त्र पण घ्या. सर्वच विषयाचे व्हिडिओ या YASHODNYAN FOUNDATIONच्या या चॅनलवर तुम्हाला मिळत आहेत. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊ शकता. प्लेलिस्टमध्ये सर्व विषय दिलेले आहेत प्रत्येक विषयाचा, आणि प्रत्येक विषयाचे व्हिडिओ तुम्ही पहा. आणि त्याचबरोबर तुम्हाला रोज रोज व्हिडिओ याच्यात पडत आहे, तुम्हाला माहिती कसा पडावा याच्यासाठी काय करा, तुम्ही YASHODNYAN FOUNDATIONचं हे चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती बेल आयकॉनची बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल की आज सरांनी व्हिडिओ टाकला आहे. ओके, चला भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.